अकोल्यात संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेचा लाभ घेणाऱ्या हजारो वृद्ध, अपंग आणि निराधार नागरिकांना गेल्या 5 महिन्यांपासून मानधन मिळालेलं नाही. DBT प्रणाली अंमलात यायची प्रतीक्षा सुरू असताना वंचित आघाडीने प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडले आहे. अकोला जिल्ह्यात संजय गांधी NiradharYojana आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना गेल्या 5 महिन्यांपासून मानधन मिळालेलं नाही. शासनाने नवीन थेट लाभ हस्तांतरण DBT प्रणाली अंमलात आणण्याचा निर्णय घेतला असला तरी अद्याप ही प्रणाली कार्यान्वित झालेली नाही. यामुळे वृद्ध, विधवा, अपंग आणि निराधार नागरिकांना जगणंही मुश्किल झालं आहे. दरमहा मिळणाऱ्या थोड्याशा रकमेवर अन्न, औषध, वीज बिल यांसारख्या अत्यावश्यक गरजांवर चाल आहे. पण 5 महिने थांबलेलं मानधन यामुळे अनेक जण अर्धपोटी दिवस काढू लागलेत. अनेकांना मदतीसाठी इतरांवर अवलंबून राहावं लागतंय. या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी वंचित बहुजन युवा आघाडीने अकोला तहसील कार्यालयावर धडक दिली. आंदोलकांनी तहसीलदारांच्या खुर्चीला थेट निवेदन चिटकवून निषेध व्यक्त केला. त्यांनी प्रशासनाला 3 दिवसाची मुदत दिली आहे, अन्यथा तहसील कार्यालयाला बेशरमचे तोरण बांधून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही दिला आहे. आंदोलकांची स्पष्ट मागणी आहे, DBT प्रणाली पूर्णतः कार्यान्वित होईपर्यंत जुनी ऑफलाईन प्रणाली लागू करून थकीत मानधन त्वरित वितरित करावं. या गंभीर प्रकरणात प्रशासन काय पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
गेल्या 6 महिन्यापासून निराधार वृद्ध महिला आहेत, त्यांना 6 महिन्यापासून त्यांच्या पगाराचे पैसे मिळालेले नाही. त्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना आज इथे निवेदन देण्यासाठी आलो. तहसीलदार साहेब हजर नसताना आम्ही त्यांच्या खुर्चीला निवेदन चिटकवलेले आहे.
काय मागणी आहे तुमची?
3 दिवसात निराधारांचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा करावे, अन्यथा तहसीलदार साहेबाच्या कॅबिनला आम्ही बेश्रमचे तोरण बांधू.